नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. आजची कथा आहे आई आणि मुलाच्या गोड नात्याची. जिद्द जगण्याचं बळ. सकाळीच कामाचा इतका गोंधळ झाला होता की स्मिताची फार चिडचिड चालू होती. वर्क फ्रॉम होमने तर अगदी जीव कंटाळला होता. पीठ मळत असतानाच नेमकी दारावरची बेल वाजली. ती मनातच पुटपुटली, कोण आलं? कामाच्या वेळेलाच बरं कसं येतात. रागातच तिने दरवाजा उघडला. पाहते तर पोस्टमॅन होता. मॅडम, सही करा इथे, म्हणत त्याने तिच्या हातात पेन दिला. स्मिताने सही करण्यासाठी पेन घेतला तर त्याच्यातली शाई संपली होती. ती रागातच पोस्टमॅनला म्हणाली, पेन चालत नाही, दुसरा द्या. पोस्टमॅनने खिशातून दुसरा पेन काढून दिला. स्मिताने अगदी 100च्या स्पीडने सही केली आणि कपाळावर आलेला घाम पुसतच धाडकन दरवाजा आपटून दिला. आज महत्वाची मीटिंग होती. त्यात मुलाचा अर्णवचा वय 5 वर्ष अभ्यास सुद्धा घ्यायचा होता. नेमका आजच त्याच्या शाळेतील शिक्षिका परीक्षा घेणार होत्या. स्मिताने त्याला सोडवायला काही प्रश्न दिले होते. बाकीचे काम पटापट करत मीटिंगमध्ये काय काय मुद्दे मांडायचे आहेत याचा विचार करत होती. आज तिचा बराच गोंधळ झाला होता. सगळं किचनचं काम आवरलं आणि तयारी करू लागली तर काय, तिने दूध तापवायला ठेवलं होतं ते तिच्या लक्षातूनच निघून गेलं. गॅस बंद केलाच नव्हता. चकाचक केलेलं स्वयंपाकघर पूर्ण दुधमय झालं होतं. दुधाचा ओघळ पूर्ण किचनपासून हॉलपर्यंत गेला होता. साफ करण्याशिवाय पर्याय नव्हता. ओटा साफ करत असताना तिला बॉसचा फोन आला. तेथून बॉस तिला सांगत होता, स्मिता, आजच्या मीटिंगची तयारी झाली आहे ना? हा क्लायंट खूप महत्वाचा आहे, अजिबात मला काही गडबड नको आहे. स्मिता किचन आवरतच म्हणाली, हो सर, मी छान तयारी केली आहे, तुम्ही अजिबात काळजी करू नका. Boss, good. तिने फोन ठेवला. गडबडीत जात असताना तिच्या पायाखाली अर्णवची छोटी कार आली आणि तिच्या पायाला जोरातच लागली. वेदनेने ती विव्हळली. मीटिंग जॉईन करायची होती म्हणून तिने पायाकडे एकदाही ढुंकून पाहिले नाही. लगबगीने पुन्हा ओटा साफ करण्यास निघून गेली. फडका हातात घेऊन तिने ओटा साफ केला. आजचा दिवस खूपच विचित्र आहे, एक काम धड होईना. तेवढ्यात अर्णव आला आणि म्हणाला, आई, मला ना तुला काहीतरी दाखवायचे आहे, चल ना लवकर माझ्यासोबत. स्मिता वैतागतच म्हणाली, अर्णव, मला माझी तयारी करायची आहे आणि तू तुझा अभ्यास केलास का? अर्णव तिचा हात पकडत म्हणाला, आई, अजून मी अभ्यास केला नाही, मी आता करणारच आहे, पण तू चल ना, मला काहीतरी दाखवायचं आहे. स्मिताचा आता तर पाराच चढला होता. अभ्यास देऊन किती वेळ झाला होता तरी सुद्धा अजून अर्णवने अभ्यास केला नव्हता. आता मात्र सकाळपासूनचा राग तिने अर्णववर काढायला सुरुवात केली. त्याला जोरात ओरडू लागले, अर्णव, तुला कळत नाही का? केव्हापासून अभ्यास दिला होता? एकदा बोललेलं कळत नाही? किती जीव खातोस माझा. जा आणि मुकाट्याने अभ्यास कर. मी काही तुझ्यासोबत येणार नाही. मला ऑफिसची कामं आहेत. जा ताबडतोबात आणि अभ्यास कर. माझं काम झाल्यावर मी सगळे प्रश्न विचारणार आहे. स्मिता भडकूनच बोलत होती. आईचा रागाने चेहरा लालबुंद झालेला पाहून अर्णव घाबरलाच. रडतच तो रूममध्ये निघून गेला. स्मिताला आज काहीच काहीच सुचत नव्हतं. पटकन तिने तयारी केली आणि डोक्यात उसळलेला राग शांत करून मीटिंगमध्ये व्यस्त झाली. मीटिंग छान झाली तेव्हा कुठे तिने मोकळा श्वास घेतला. नंतर आपण रागाच्या भरात अर्णवला ओरडलं हे तिच्या मनाला लागलं आणि साधा आपण त्याला गप्पसुद्धा बसवलं नाही. तिच्या मनाला फार वाईट वाटलं. स्मिता अर्णवकडे गेली. स्मिताला त्याने पाहिलं आणि पुन्हा तो मान खाली करून अभ्यास करू लागला. डोळ्यातून निघालेले त्याचे अश्रू गालावर ओघळले होते. त्याचे टपोरे डोळे आईला चोरून बघत होते. स्मिता गेली आणि तिने अर्णवला मांडीवर बसवलं. आईने जवळ घेतलं म्हणून अर्णवच्या चेहऱ्यावर पटकन हसू आलं. दुःखाची जागा आता सुखाच्या अश्रूंनी घेतली होती. स्मिताने अर्णवच्या गालावर गोड पापी दिली तशी अर्णवनेही आईला पापी दिली. चेहऱ्यावर निरागस हास्य आणत आईकडे एकटक बघू लागला. स्मिताला तर रडूच आले. एकल पालकत्व निभावताना तिची खूप दगदग होत होती. गेल्या वर्षीच स्मिताचा नवरा अपघातात दगावला होता. राजा राणीचा सुखाचा संसार चालू असताना अचानक गालबोट लागावं असं झालं. अर्णवला कोणत्याही गोष्टीची कमी नको म्हणून स्मिताचा आटोकाट प्रयत्न चालू होता. शिक्षणाला पैसे कमी पडू नये म्हणून दिवस रात्र प्रयत्नशील होती. पण हे असं काही झालं की अपराधीपणाची भावना तिच्या हृदयाला टोचत होती. आपण किती रागराग करतो, चिडचिड करतो आणि कधी कधी तर राग आला की नकळत अर्णववर काढतो. एकच तर होता तो आपलं म्हणणारा. तो सोडून कोणीही नव्हतं तिच्या आयुष्यात. तोच सर्वस्व होता. तो जगण्याची उमेद होता. स्मिता कधीतरी एकटीच रडून घ्यायची, मन मोकळं करत होती. होणारी फरफट सांगावी तरी कोणाला? लव्ह मॅरेज केले म्हणून माहेरचं दार कायमचं बंद झालं होतं. तिच्या बाबांनी आमच्यासाठी तू कायमची मेलीस असे म्हणून दार नेहमीसाठी बंद केले होते. त्यानंतर माहेरच्या दिशेला स्मिताची पावलं कधी गेलीच नाही. जेव्हा तिचा नवरा वारला तेव्हा तिला वाटलं होतं माहेरची ऊब मिळेल, पण नाही, तसं झालं नाही. नंतर तिने अपेक्षेच्या ओझ्याखाली स्वतःची होणारी घुसमट थांबवली होती. सर्वांकडूनच अपेक्षा नेहमीसाठी सोडल्या होत्या.
काहीही होऊ दे, मीच माझी रक्षक, माझ्या मुलाची मीच ढाल म्हणून तिने मनाशी पक्क केलं होतं. चांगली नोकरी शोधली, मेहनतीची कास धरली. मनाचा एक हळवा कोपरा नवऱ्यासाठी जिवंत होता. तिच्या आयुष्यात त्याने प्रेमाचे रंग भरले होते. जीवापाड प्रेम केलं होतं त्याने. तो अनाथ होता, त्याच्यासाठी प्रेम खूप मौल्यवान होतं. सरळ मार्गी, निर्व्यसनी होता. शिक्षणाच्या जोरावर त्याने चांगली नोकरी मिळवली होती. बस हेच तर आवडलं होतं स्मिताला. एका मैत्रिणीच्या ओळखीने त्याची ओळख झाली आणि स्मिता वाहवत गेली खऱ्या प्रेमात. हो, पण स्वतः आई झाल्यावर कळलं तिला, आई वडिलांचं मन आपण खरंच दुखावलं. ही सल कायम राहील. अचानक आपल्यावर जीवापाड प्रेम करणारी आई म्हणाली होती, तू कधी सुखी राहणार नाही. अचानक भूतकाळातल्या कटू घटना प्रसंग डोळ्यासमोर भरभर जाऊ लागले होते. आज ही अशीच बाथरूममध्ये जाऊन खूप रडली. स्वतःला सावरलं, मनाचा बांध पुन्हा एकवटला आणि पुन्हा कामाला लागली. थोड्या वेळाने अर्णव आला. हातात पाठी काहीतरी लपवलं होतं. स्मिताने पाठी काय लपवले आहेस विचारले तर त्याने हातातील ग्रीटिंग कार्ड तिच्या हातात दिले. ते ग्रीटिंग कार्ड त्याने स्वतः बनवले होते. त्यावर तोडक्या मोडक्या भाषेत धन्यवाद लिहिले होते. तू जगातली बेस्ट आई आहेस असं लिहिलं होतं. आईला गुलाबाचे फूल आवडते म्हणून सुंदर असं चित्र काढलं होतं. स्मिता ग्रीटिंग कार्ड हातात घेत म्हणाली, हे काय आहे अर्णव? अर्णव म्हणाला, आई, हे कार्ड मी तुझ्यासाठी बनवले आहे. तू दिवसभर किती राबतेस, माझ्यासाठी छान छान जेवण बनवते. बाबा आपल्याला सोडून गेला तेव्हापासून बाबा सुद्धा तूच झालेस. माझ्यासाठी तू खूप खूप मेहनत करते आई, त्याच्यासाठी तुला माझ्याकडून thank you card. स्मिताचा पुन्हा बांध सुटला. तिने अर्णवला उराशी कवटाळलं. स्मिताच्या डोळ्यातून येणारे अश्रू अर्णवने इवल्याशा हाताने पटकन पुसले आणि म्हणाला, आई, मला तू अशी रडताना आवडत नाही. तू रडत नको जाऊस. तू हसताना नेहमी गोड दिसते. आठवतं ना तुला बाबा सुद्धा हेच म्हणायचा? तुला माझ्यासाठी आणि बाबासाठी नेहमी हसायचं आहे. नेहमी हसत राहशील ना आई? आई, मला माफ कर. मी यापुढे सगळा अभ्यास करणार. तुला कसलाही त्रास देणार नाही. God promise. खरंच आई, असं म्हणत त्याने गळ्याला हात लावला. स्मिताने अर्णवचे दोन्ही हात घट्ट पकडले, त्याला पापी दिली आणि गोड हास्य दिले. आईचा हसरा चेहरा पाहून अर्णव खुश झाला. अर्णवने जणू स्मिताच्या जखमेवर हळूवार फुंकर घातली होती. एकटं पालकत्व निभावणारी स्मिता कोसळून जाणाऱ्यामधली नक्कीच नव्हती आणि 5 वर्षाच्या अर्णवलाही आईची काळजी होतीच की. त्यालाही दिसत होतं आई किती राबते आहे. त्यालाही आईच्या कष्टाची जाणीव होतीच. जोडीदारापैकी एक जरी व्यक्ती गमावला किंवा काही कारणास्तव नेहमीसाठी सोडून गेला तर आयुष्य बदलते आणि जेव्हा पालक म्हणून आई बाबा दोघांची जबाबदारी एकट्याच्या खांद्यावर येते तेव्हा कणखर व्हावंच लागतं. तशीच ह्या कथेतील स्मिता आणि तिला समजून घेणारं तिचं छोटंसं गोड पिल्लू अर्णव.
परिस्थितीपुढे हात टेकून चालत नाही, तर परिस्थितीला आपल्या पुढे हात टेकवायला लावणारी जिद्द कठीण प्रसंगाला नतमस्तक करायला लावते. अशीच आजची कहाणी होती ह्या जिद्दी स्मिताची. अशा असंख्य स्मिता आहे समाजात, ज्या दुःखाचा डोंगर कोसळला तरी त्या खाच खळग्यातून आपली वेगळी कर्तृत्वाची वाट काढतात. अनेक कठीण वाटा तुडवत त्या परिस्थितीला सामोरे जातात. स्वतःचं एक वेगळं विश्व निर्माण करतात, स्वतःचं अस्तित्व निर्माण करतात. त्या कधीच परिस्थितीसमोर झुकत नाहीत, थकत नाहीत. अशा असंख्य समाजातील स्मिताला मनापासून सलाम. समाप्त. लेखिका अश्विनी पाखरे ओगले. वाचक हो, तुमच्या प्रतिक्रिया माझ्यासाठी खूप मोलाच्या आहेत. तुमच्या प्रतिक्रिया मिळाल्यामुळे लिखाणाचा उत्साह 100 पटीने वाढतो. लेखात काही चुका असल्यास क्षमस्व. अशाच कथा वाचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू नवीन कथेसह. धन्यवाद.